KATHAPRAVAH shivanand maharaj shastri.
अरे पतिव्रता स्त्री आहात तुम्ही, पतिव्रता कुणाला म्हणतात पतिव्रता? तुका म्हणे पतिव्रता आणि जिची देवावरी सत्ता. पतीची या मता अनुसरोणी पतिव्रता. आपल्या नवऱ्याचा एक शब्द सुद्धा जी ओलांडत नाही ती पतिव्रता आहे. आणि तुम्ही एक पतिव्रता स्त्रिया असून खुशाल आपल्या नवऱ्याला घरी सोडून माझ्यासारख्या परपुरुषाकडे तुम्ही इथे आलात. अरे काही लाज वाटते का नाही तुम्हाला? अरे नारीने जर आपल्या जीवनामध्ये पतिव्रता धर्माचं पालन केलं तर केवढी मोठी ताकद त्या नारीच्या जीवनामध्ये प्राप्त होते. कृष्ण परमात्मा गोपिकांना सांगू लागले. दोघ जण पती पत्नी होते, दोघांचं एकमेकावर नितांत प्रेम होतं. पत्नी पतिव्रता होती. पती ड्युटीवरून घरी आला, थकलेला, सिनलेला, भागलेला तो पती घरी आल्याबरोबर थकवा आला होता. पत्नी पलंगावर बसली होती, तो बी येऊन पलंगावर बसला आणि तिथंच तो लुंडकला. पत्नीच्या मांडीवर डोकं टेकवलं आणि त्याला झोप लागली. एक 1.5 वर्षाचं छोटंसं बाळ त्यांचं त्या पलंगावरून हळूच खाली उतरलं आणि ते बाळ उतरून समोर एक यज्ञ पेटलेला होता. त्या पेटलेल्या यज्ञाच्या जवळ ते बाळ गेलं, निघालंय ते. त्या आईनं पाहिलं, माझं लेकरू, माझं बाळ यज्ञाकडे चाललंय. त्या आईचा जीव घालमेल व्हायला लागला, काय करावं कळना. आपल्या पोटचा गोळा, आपल्या काळजाचा तुकडा यज्ञाकडे चाललाय, पेटलेला यज्ञ. जर बाळ यज्ञामध्ये जाऊन पडलं तर जळून राख होईल. पटकन उठून त्या बाळाला उचलून आणावं तर पती मांडीवर डोकं टेकून झोपलेला, इकडं पतीची झोप मोड होईल. पण तिनं पुन्हा विचार केला मनामध्ये, पतीची झोप मोड झाली तर माझा पतिव्रता धर्म नष्ट होईल. एकीकडे पतिव्रता धर्म आहे आणि एकीकडे पुत्राचं वात्सल्य आहे. धर्म स्नेह उभयमती घेरी, निर्णय काय करावं कळत नाही. आणि कृष्ण परमात्मा गवळणीला सांगू लागला. त्या बाईनं विचार केला की मुलं मला माझ्या भविष्यात किती बी होतील, पण एकदा का माझा पतिव्रता धर्म नष्ट झाला तर तो पुन्हा मला कधीच भेटणार नाही. डोळे बंद केले तिने, डोळे बंद केले.
आणि लेकरू गेलं सज्जन. थोड्या वेळानं नवऱ्याला जाग आली. नवरा विचारू लागला, अगं आपलं बाळ कुठं आहे? त्या आईच्या डोळ्यात पाणी आलं बघा. आणि ती आई सांगू लागली, माझ्या समोर आपलं बाळ अंगणामधल्या समोर पेटलेल्या त्या यज्ञाकडे गेलंय, आता जळून ते खाक झालं असेल. दोघं नवरा बायको उठले, लगबगीनं त्या यज्ञाच्या जवळ गेले मायबाप, आणि त्या यज्ञाच्या जवळ जाऊन पाहतात तर खरंच ते बाळ यज्ञामध्ये पडलेलं होतं. बाळ यज्ञात पडलं होतं. अरे ज्याप्रमाणे छोटे छोटे लेकरं हातामध्ये फुलं घेऊन खेळतात ना, पेटलेले कोळसे हातात घेऊन यज्ञात उभं राहून, पेटलेल्या यज्ञात उभं राहून ते बाळ खेळत होतं. कृष्ण परमात्मा सांगू लागला, गोपिकांनो, त्या पेटलेल्या यज्ञामधल्या अग्नीने सुद्धा त्या बाळाला काही झालं नाही. अग्नी सुद्धा त्या बाळाला जाळू शकला नाही. त्याचं कारण त्याच्या आईनं पतिव्रता धर्माचं पालन केलं. आईने पतिव्रता धर्माचं पालन केलं, त्याचा परिणाम अग्नी सुद्धा त्या बाळाला जाळू शकला नाही. एवढी ताकद पतिव्रता धर्मात आहे. देवावर आधिपत्य गाजवण्याची ताकद पतिव्रता धर्मात आहे सज्जन हो. आपला पती यम सदनातून, यमलोकातून माघारी घेऊन आली होती पतिव्रता. काय नाव होतं तिचं? सत्यवानाची सावित्री. एवढी ताकद आहे त्या पतिव्रता धर्मामध्ये. आणि गोपिकांनो, अरे खुशाल पतीला आपल्या घरी सोडून माझ्यासारख्या परपुरुषाकडे आलात तुम्ही, काही लाज लज्जा? त्या गवळणी बोलायला सुरुवात करू लागल्या. गवळणीने कृष्णाचं ऐकून घेतलं आणि मग गवळणी म्हणू लागल्या, देवा आता आमचं काय म्हणणं आहे जरा ऐकून घे. तू म्हणतो ते बरोबर आहे देवा, पतिव्रता धर्माचं पालन नारीनं केलं पाहिजे, पण देवा आम्ही कुठं सोडलाय पतिव्रता धर्म? आम्ही आमचा पतिव्रता धर्म सोडलेला नाही देवा. ज्या पतिव्रता धर्माबद्दल देवा तुम्ही आम्हाला ही गोष्ट सांगितली ना देवा, आम्ही आमचा पतिव्रता धर्म सोडला नाही. ज्या पतीबद्दल तुम्ही आम्हाला सांगताना, ज्या नवऱ्याबद्दल आम्हाला तुम्ही सांगता, घरी असलेले ते आमचे नवरे, आमचे जे घरचे पती आहेत देवा, ते कशाचे आहेत? हाडामासाचे आहेत. गोपिका काय उत्तर देतात बघा, गजब उत्तर आहे गोपिकांनी दिलेलं. हे गोपिकांचं उत्तर ज्याला कळालं ना सज्जनो, मी प्रश्न विचारणार आहे. हे गोपिकांचं उत्तर ज्याला कळालं, मी म्हणेल त्यांना सगळी भागवत कथा कळाली. आणि ज्यांना हे गोपिकांनी दिलेलं उत्तर कळालं नाही त्यांनी जास्त शिल्लक डोकं लावायचं नाही. कथा संपली की प्रसादाला जाऊन बसायचं.
ऐका काय म्हणतात गोपिका बघा, त्यांचा भाव बघा. गोपिका म्हणतात, देवा आमच्या ज्या घरचे पती आहेत ते कशाचे आहेत? हाडामासाचे आहेत. आज आहेत आणि उद्या नाही. हाडामासाच्या पतीचं काही खरं नाही देवा. हे हाडामासाच्या पतीचं महत्व किती दिवस आहे, कुठपर्यंत आहे? आत्म्याचा पती भेटत नाही तोपर्यंत. घरचे पती आमचे शरीराचे पती आहेत, आणि देवा तुझ्याकडं आम्ही आलो ना, आता आम्हाला तू भेटलास ना, तू आमच्या आत्म्याचा पती आहेस. कारण आत्मा हा अविनाशी आहे, त्याला कधीच नाश पावत नाही. नैनम छिंदती शस्त्राणी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. आत्म्याचा पती देवा तू आम्हाला भेटलास. आता शरीराच्या पतीचं महत्व आमच्या जीवनातलं संपलंय. हाडामासाच्या पतीचं महत्व आमच्या जीवनातलं संपलंय. कसं? गवळणी सांगू लागल्या, देवा एखादी मोठी वस्तू हाताला लागली की छोटी वस्तू आपोआप गळून पडते, तिचं महत्व राहत नाही. रस्त्यानं माणूस चाललाय आणि रस्त्यानं जाणाऱ्या माणसाला चालता चालता एक 10 रुपयाची नोट समोर दिसली. त्याने ती नोट खाली वाकून उचलली आणि हातात घेऊन अरविंद महाराज ती बघू लागला. नोट खरी आहे का खोटी आहे, ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे का चिल्ड्रन बँकेची आहे. ती नोट बघत असताना थोडस एक 10-5 आणि त्याला 50,000चं, 500 रुपयाच्या नोटाचं 50,000चं एक बंडलच सापडलं. मला सांगा, हातात 10ची नोट घेतली, 10च पावलं पुढे गेलाय, ती नोट बघतच होता खरी आहे का खोटी आहे. आनंद 10 रुपयाच्या नोटीचा झाला होता त्याला सापडल्यामुळं, पण ती नोट खरी आहे का खोटी आहे बघत असताना बघता बघता 500च्या नोटाचं बंडल सापडलं. मला सांगा, 500च्या नोटाचं बंडल सापडल्यावर 10 रुपयाची नोट खरी आहे का खोटी आहे हे बघत बसल का माणूस? बोला बरं. पहिलं ते 500चं बंडल उचलून खिशात कधी जाईल याचा विचार करेल. मोठी वस्तू हाताला आली ना संकेत दादा की छोटी वस्तू आपोआप गळून पडते. मोठी वस्तू हाताला आली पाहिजे. छोट्या वस्तूचं महत्व राहत नाही देवा. आमच्या घरचे जे पती आहेत त्या पतीचं महत्व तोपर्यंत होतं जोपर्यंत तू भेटत नव्हतास. आता तू भेटला ना, आम्हाला त्यांचं महत्व संपलं. आता कसं संपलं, कसं संपलं माय मावल्यांनो, कसं संपलं सांगतो तुम्हाला मी, ऐका.
घरच्या हाडामासाच्या पतीचं महत्व संपून गेलं आत्म्याचा पती भेटल्यामुळं. आत्म्याचा पती भेटला की हाडामासाच्या पतीचं महत्व संपून जात आहे. खरी वस्तू मिळाली की खोट्या वस्तूचं महत्व संपून जात आहे. जरा बारकाईने ऐकावं लागते बघा. गवळणी कृष्णाला सांगू लागलं, देवा तुझा आरोप आहे ना आमच्यावर की आम्ही आमच्या पतीला सोडून आलो म्हणून, पण ऐक देवा, आम्हाला तू भेटल्यामुळं आम्ही त्यांना सोडलंय, कारण तू भेटल्यामुळं आता त्यांचं महत्व आमच्या जीवनातून संपून गेलंय देवा. कारण तू अजरामर राहणारा पती आम्हाला भेटलास, खरा पती आम्हाला भेटलास तू. त्याचं महत्व कसं संपून गेलं ऐक म्हणे देवा. दोघ जण नवरा बायको होते, दोघाचं एकमेकावर नितांत प्रेम होतं. पत्नी पतिव्रता आहे. 2 वर्षासाठी नवऱ्याला विदेशाला जायचंय. जरा बारकाईने लक्ष देऊ नये, कमी प्रश्न विचारणार आहे. 2 वर्षासाठी विदेशाला नवरा जाणार आहे सर्व्हिससाठी, आणि पत्नी त्याची कशी आहे? पतिव्रत आहे. बायकोनं विचार केला, म्हणे मालक उद्या तुम्ही मला सोडून जाणार आहेत, मी एक पतिव्रता स्त्री आहे, तुम्ही विदेशाला गेल्यानंतर मला कसं कळणार हो मालक? तुम्ही भोजन केलं का नाही, तुमचं स्नान झालं का नाही, तुम्ही झोपलात की नाही, कसं मला कळणार? मी सेवा कोणाची करणार? पतीचं दर्शन घ्यायचं एक पतिव्रतेचं जे परम धर्म आहे, मी दर्शन कोणाचं घेणार, मी पूजा कोणाची करणार, आणि मला कसं कळणार हे? कारण मी एक पतिव्रता आहे. तुमच्या आधीच जर जेवून बसले मी तर माझं पतिव्रत नष्ट होऊन जाईल. नवऱ्यानं डोकं लावलं. नवरा म्हणला चिंता करू नको. गावात गेला, मार्केटमध्ये, लक्ष देऊ नका, आणि मार्केटमध्ये जाऊन त्या नवऱ्यानं लाकडाचा एक पुतळा तयार करून आणला. कशाचा आजी? लाकडाचा पुतळा, त्या नवऱ्याच्या शरीराच्या आकाराचा मूर्ती तयार करून आणली. मूर्ती, त्यालाच पुतळा म्हणू आपण. ती लाकडाची मूर्ती नवऱ्यानं आणली बनवून आणि बायकोच्या हातात दिली. म्हणलं आता मी 2 वर्ष विदेशाला जाणार आहे, ही लाकडाची जी मूर्ती हाच तुझा आजपासून कोण आहे? पती आहे. हाच तुझा पती, हाच तुझा मालक आणि हाच तुझा नवरा समजून 2 वर्ष या लाकडाच्या मूर्तीचीच पूजा करायची. हिलाच नैवेद्य दाखवायचा, हिला स्नान घालायचं आणि हिचं दर्शन घ्यायचं. काय समजून बोला ना, पती समजून.
नवऱ्यानं मूर्ती आणून दिली, नवरा विदेशाला निघून गेला. 2 वर्ष प्रामाणिकपणानं त्या बाईनं, पतिव्रता स्त्रीने लाकडाच्या मूर्तीलाच पती समजून त्याची पूजा केली. लाकडाच्या मूर्तीचंच रोज तिनं दर्शन घ्यायचं, पूजा करायची. 2 वर्ष कार्यक्रम चालला बघा. किती वर्ष? 2 वर्ष. 2 वर्षानंतर सकाळी सकाळी आपली ड्युटी पूर्ण करून 2 वर्षानंतर तिचा खरा जो मालक होता तो खरा मालक दाराच्या जवळ येऊन उभा राहिला. सकाळची वेळ होती, त्या बाईनं घराचा दरवाजा बंद केला होता आणि आतमध्ये बसून ती नवऱ्यानं दिलेल्या मूर्तीची पूजा करत बसली होती. त्या मूर्तीरूपी पतीची, नवऱ्याची ती पूजा करत बसली होती. आणि विदेशाला गेलेला पती 2 वर्षानंतर दारात येऊन उभा राहिला. तो दरवाजा वाजू लागला, अरे मी आलोय दारावर, दरवाजा उघड, मला आतमध्ये येऊ दे. पण ती घरामध्ये बसून पूजा करत बसली होती. गवळणी गोपिका कृष्ण परमात्म्याला विचारू लागल्या, कृष्णा सांग म्हणे बाबा, त्या बाईनं काय करावं? पूजा करत बसावं का दरवाजा उघडून त्याला आतमध्ये घ्यावं? आजी तुमचं काय म्हणणं? चष्मेवाले आजी, हा पूजा करत बसावे. आणखी कोणाचं काही म्हणणं आहे का? बोला. कथेमध्ये सगळ्यांना आपलं मनोगत व्यक्त करण्याचा अधिकार असतो. बोला ना. महिला मंडळी इकडे मागं कुणी म्हणत राहा, तुमच्या पद्धतीने काय बी उत्तर द्या. इकडे या आजीने सांगितलं पूजा करत बसलं पाहिजे. पुरुष मंडळी तुमचं काय म्हणणं आहे हो? हा बोला बोला, उभं राहून बोला. काय पूजा नाही केली पाहिजे? हा काय करायचं मग? हा त्याला किती तळतळ आहे त्याची बघा ना. त्यांना वाटतं 2 वर्षांनी तिकडे गिराईक लांब 2 वर्ष होतं, बायकोची भेट नाही. त्यांना वाटतं पटकन दरवाजा घ्यावा आणि दोघांची भेट गाठ भेट हो. आणि हा या माता माऊल्याला वाटतं यांनी पूजाच करत बसावं, तिने त्याला तिकडच बोंबलत हिंडून द्यावं कवर बी. ऐका ऐका, हे उदाहरण ज्याला कळालं हुशार माणसं आहे तुम्ही. तुम्ही उत्तर बरोबर दिलं दादा त्या दादांसाठी. आणि इकडं या आजी आणि पुन्हा आणखी मध्येच एक कोणतरी बोललं होतं बघा. या तिन्ही माणसांसाठी, बाकीचे तुम्ही बोलला नाहीत ना म्हणून तुमच्यासाठी नाही, या 3 लोकांसाठी तुम्ही सगळ्यांनी टाळी वाजवायची.
यांचे उत्तर बरोबर आले का चुकले म्हणून टाळी नाही वाजवायची, त्यांनी उत्तर देण्याची हिंमत केली म्हणून टाळी वाजवली आपण त्यांच्यासाठी. ऐका ऐका, याला म्हणायचं लक्ष, अवधान असलं पाहिजे. कथेमध्ये लक्ष असल्याशिवाय कळत नाही. आता मी सांगतो बघा, नवरा 2 वर्षानं घरी आलाय, दारात आलाय, बायको पूजा करत बसलेली, कोणाची? लाकडाच्या नवऱ्याची, लाकडाच्या पुतळ्याची पूजा करत बसली आहे. आणि खरा नवरा दारात येऊन उभा राहिला, दरवाजा वाजवतोय, तो म्हणतोय मला आतमध्ये येऊ दे. गोपिका कृष्णाला म्हणतात, देवा त्या बाईनं आता ती पूजा करत होती ना त्या पुतळ्याची, लाकडाच्या मूर्तीची, ती मूर्ती घ्यावी आणि तिकडे तिला टाकून द्यावं, मूर्तीला कोपऱ्यात टाकून द्यावं आणि पटकन पूजेचं ताट हातात घ्यावं आणि चौरंग हातात घेऊन घराचा दार उघडावं आणि 2 वर्ष घराच्या बाहेर गेलेल्या नवऱ्याला त्या चौरंगावर उभं करून खऱ्या नवऱ्याला त्याच्या पायाची पूजा त्या बाईनं करावी. कारण आता लाकडाच्या पुतळ्याचं काम संपलं. का संपलं? कारण विदेशाला गेलेला खरा पती, खरा नवरा तिचा आता घरी आलाय, दारात आलाय. खरा पती दारात आल्यानंतर खोट्या नवऱ्याचं काम बोला ना संपलं. गवळणी म्हणतात, देवा घरचे नवरे म्हणजे आमचे खोटे आणि तू मात्र आमचा खरा नवरा आहेस. आता त्या खोट्या नवऱ्याचं, कारण हाडामासाचे पती आहेत, आज आहेत आणि उद्या नाही, काय भरोसा. मीराला विचारलं, मीरा अरे तू शादी क्यों नहीं करती, तू ब्याह क्यों नहीं करती? मीरा ने कहा कि किसके साथ मैं ब्याह करूं? मीरा कहती है ऐसे बर को मैं क्या बरू, जो आज जिए कल मर जाए, बर बरिए श्री गोपाल जी मेरो चुडलो अमर हो जाए. अमर होणारा पती कृष्ण परमात्मा, मीरा म्हणते मी त्याला पती म्हणून संबोधलंय, तोच माझा पती आणि तोच माझं सर्वस्व आहे. हाडामासाच्या पतीचं काय भरोसा आहे? 100 वर्षाचं आयुष्य आहे, कुणी 70 वर्षात, कुणी 60 वर्षात, कुणी 50 वर्षात, कोण कधी जाईल गॅरंटी नाही. देवा आता आम्ही त्या घरच्या घराला, घरादाराला आणि घरच्या नवऱ्याला सुद्धा आता आम्ही त्याच्यावर तुळशी पत्र ठेवलंय. का? कारण आता आम्ही तुझ्याशी एकरूप झालेलो आहे. आता आम्ही तुझ्या घरात आलोय देवा, तू आम्हाला जरी हाकलून जरी लावलं तरी आम्ही जाणार नाही. आता काय म्हणतात ते गवळणी?
घर रिगी झाले पटरानी बळे, घर रिगी झाले पटरानी बळे,
ओ घर रिगी झाले पटराणी बळे, घर रिगी झाले पटराणी बळे,
घर रिगी झाले पटरानी बळे, घर रिगी झाले पटरानी बळे,
घर रिगी झाले पटराणी बळे, घर रिगी झाले पटराणी बळे.
वरील सावळे परब्रह्म,
वरील सावळे परब्रह्म,
घर रिगी झाले पटराणी बळे,
घर रिगी झाले पटराणी बळे,
घर रिगी झाले पटराणी बळे
बळे.
गवळणी म्हणतात, देवा आता तुझा संग झाल्यावर मग मी घरा कशी जाऊ, कैसी जाऊ? आता काही बी झालं ना देवा, मला आता घर आठवत नाही, दार आठवत नाही, तुझ्याशिवाय मला दुसरं काही नाही. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव. ज्या वेळेला सज्जन हो गवळणीचा असा भाव देवानं जाणला, एकरूप झालेल्या गवळणी पाहिल्या माझ्या कृष्ण परमात्म्याने, त्यानंतरच कृष्ण भगवंताने त्या गोपिकांच्या सोबत रासलीला केली. कशी रासलीला केली देवानं सज्जन हो, भगवान परमात्म्याने सुंदर रूप धारण करून गोपिकांच्या मध्ये परमात्म्याने नृत्य केलं. ती रासलीला एक दोन मिनिटासाठी आपणही सगळ्यांनी तो आनंद घ्यायचा आहे. आपल्या आपल्या जागेवर सगळ्यांनी उभं राहा आणि सगळ्यांनी सुंदर पावली खेळा. संकेत, संकेत बोला.
राधा नाचे कृष्ण नाचे, राधा नाचे कृष्ण नाचे, नाचे गोपीजन. राधा नाचे कृष्ण नाचे, नाचे गोपीजन. मन मेरो बन गयो सखीरी पावन वृंदावन.
जय हो.
मन मेरो बन गयो सखीरी पावन वृंदावन.
राधा नाचे कृष्ण नाचे.